हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. वर्ष दोन हजार चोवीस मधील श्रावण महिन्याची सुरुवात येत्या पाच ऑगस्टपासून होणार आहे. तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्रावण महिना भगवान शिवशंकरांना किती प्रिय आहे. संपूर्ण महिनाभर आपण भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा उपासना करत असतो. श्रावण महिन्यात भरपूर सणवार असतात, व्रतवैकल्य असतात, पूजाविधी आपण करत असतो, त्यामुळे वातावरणात देखील पवित्रता आपल्याला बघायला मिळते. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. श्रावण महिन्यात सगळीकडे आनंद, उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण आपल्याला बघायला मिळतात. या महिन्यात खूप सारे सण उत्सव असतात. पवित्र नात्यांचा, रक्षाबंधनाचा सण देखील श्रावण महिन्यातच असतो. मराठी महिन्यांचा राजा असं श्रावण महिन्याला म्हटलं जातं. तर असा हा अतिशय शुभ आणि पवित्र महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. भगवान शिवशंकरांना तुम्हाला जर प्रसन्न करायचं असेल तर त्यासाठी श्रावण महिना हा एक उत्तम संधी आहे. श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शिवशंकरांची होईल तितकी सेवा करा, तपश्चर्या करा, पूजा अर्चा करा, उपासना करा. भगवान शिवशंकर नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. तर असा हा श्रावण महिना सुरू व्हायला अजून चार पाच दिवसांचा वेळ आहे. तर त्यापूर्वी आपल्याला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या घरात जर वास्तुदोष असेल तर तो दूर होईल, घरातील नकारात्मकता नाहीशी होईल, घरातील इडापिडा बाहेर पडेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट व्हायला मदत होईल. तर ती वस्तू कोणती आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मराठी महिन्यांचा राजा असणारा श्रावण महिन्यात आपण खूप सारे व्रत करत असतो, आनंदाने उत्साहाने ते व्रत करत असतो. वर्षभर आपण त्या व्रतांची वाट देखील बघत असतो. तर हे व्रत करत असताना आपल्या घरात जर अशा काही वस्तू राहिल्या तर आपण जे काही व्रत करतो, कितीही मनोभावे केलं तर या वस्तूंमुळे आपल्याला त्या व्रताचं फळ अजिबात मिळत नाही. आणि अशा वस्तू आपल्या घरात राहिल्या तर त्याचा परिणाम काय होतो, आपल्या कुटुंबामध्ये अडीअडचणी वाढीस लागतात, कुटुंबामध्ये कलह निर्माण होतात आणि कुटुंबाची शांतता भंग होत असते, पैशांच्या अडचणी येतात, कुटुंबाची प्रगती होत नाही, सतत काही ना काहीतरी संकट आपल्या कुटुंबावर येत असतात, घरातील आजारपण वाढतं, त्याचबरोबर कुठलंही शुभ कार्य आपल्या घरात घडत नाही. अशा सर्व अडचणी या वस्तूंमुळे आपल्या घरात यायला सुरुवात होतात.
आणि हे सर्व आपल्या घरात त्या वस्तू राहिल्यामुळे होत असतं. आपल्या घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मकता वाढीस लागलेली असते, आपलं कोणतंही काम सुरळीत होत नसतं. त्यामुळेच आपल्याला या वस्तू श्रावण सुरू होण्याच्या अगोदरच आपल्या घराबाहेर फेकायच्या आहे. म्हणजे आपण श्रावण महिन्यात जी काही उपासना करू तिचं फळ आपल्याला नक्की मिळेल. आपलं वास्तुशास्त्र असं सांगतं की ह्या वस्तू जर आपल्या घरात राहिल्या तर त्या आपल्या कुटुंबासाठी घातक असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि या वास्तुदोषाचा परिणाम आपल्या कुटुंबावरती आपल्याला दिसायला लागतो. आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाची शांत भंग करणाऱ्या, आपल्या कुटुंबात अडीअडचणी वाढवणाऱ्या, आपल्या कुटुंबात इडापिडा तयार करणाऱ्या या वस्तू श्रावण महिना सुरू होण्याच्या आतच आपल्याला घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल, घरातील नकारात्मकता दूर होईल, इडापिडा जाईल. तर त्यामध्ये त्या वस्तूंमध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घड्याळ बंद पडलेलं असतं किंवा एखादं घड्याळ चालू असतं आणि बंद पडलेलं घड्याळ तसंच घरामध्ये अडगळीच्या कोपऱ्यात टाकून दिलेलं असतं. तर ते घड्याळ एकतर दुरुस्त करून घ्या किंवा ते घराबाहेर काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवणं हे खूप अशुभ आहे. त्यामुळे घरात कधीही बंद पडलेलं घड्याळ ठेवू नये. जर आपलं भिंतीवर लटकवलेलं घड्याळ बंद पडलेलं असतं तर वास्तुशास्त्र असं सांगतं की भिंतीवर बंद पडलेलं घड्याळ असल्यामुळे आपल्या घरातील कुटुंबियांचा अतिशय वाईट काळ सुरू होत असतो. म्हणून एकतर तुम्ही ते घड्याळ सुरू करून घ्यायचं किंवा मग नसेल वापरायचं ते घराबाहेर काढून टाकायचं, भंगारमध्ये ते देऊन टाकायचं. असं म्हटलं जातं की जर आपण बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवलं तर आपली प्रगती उलट्या दिशेने सुरुवात होते, अलक्ष्मी आपल्या घरात नांदायला लागते, आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. म्हणून घरामध्ये असं बंद पडलेलं घड्याळ आपण ठेवायचं नाही. त्यानंतर आपल्या घरात काही जुन्या वस्तू असतात ज्या गंजायला सुरुवात होतात की ज्यांचा वापर आपण कधी करत नाही. तर अशा गंजलेल्या वस्तू घरात ठेवणं हे खूप धोकादायक असतं. त्यामुळे आपल्या कुटुंबियांच्या मनात देखील निगेटिव्हिटी तयार होते असं म्हटलं जातं. म्हणून अशा या धोकादायक गंजलेल्या वस्तू आपल्या घरात आपण ठेवायच्या नाही. अडगळीच्या वस्तू की ज्या आपण वापरणार नाही आणि आत्ताही वापरत नाही तर त्या वस्तू आपण घराबाहेर काढून टाकायच्या आहे. पुढची तिसरी वस्तू अशी आहे ती म्हणजे आपल्या घरात जुनी बरेच पितळाची भांडे असतात की जी आपण कधी वापरत देखील नाही. आणि या पितळाच्या भांड्यांचं देखील असंच असतं की जर आपण त्यांना वेळोवेळी स्वच्छ केलं नाही तर ते देखील काळे पडतात, त्यांच्यावर गंज सुरू होतो. तर तुम्हाला ही भांडे जर पाहिजे असतील, पितळाचे भांडे एक तुम्हाला कलेक्शन म्हणून ठेवायचे असतील तर वारंवार ती भांडे आपल्याला स्वच्छ करायचे आहे. आणि श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर तर आपण नक्कीच ती घासून पुसून स्वच्छ करायची आहे. जसं की आपण दिवाळीला सर्व भांडे आवरतो तसंच श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर ही पितळाचे भांडे एकतर तुम्ही स्वच्छ करा आणि समजा तुम्हाला वापरायचेच नसतील तर मग ती तुम्ही भांडे घरात ठेवू नका. पितळाच्या भांड्यांचा जो अंधार असतो तर त्या अंधारामध्ये शनिदेव वास करतात असं म्हटलं जातं. आणि जर शनिदेव आपल्या घरात वास करत असतील तर त्यांचे दुष्परिणाम आपल्याला काही वेगळे सांगायला नको. शनी महाराजांचे दुष्परिणाम किती अवघड असतात, कठीण असतात. शनीची साडेसाती म्हणजे काय हे आपल्याला काही वेगळं सांगायला नको. म्हणून या त्रासापासून दूर राहण्यासाठी पितळाचे भांडे आपण वेळोवेळी स्वच्छ करायची किंवा मग ती घरात ठेवायचीच नाही. आपल्याला पाहिजे नसतील तर आपण ती आपल्या घराबाहेर काढून टाकायची. जर शनी आपल्या घरात वास करत असतील, त्यांचा दुष्परिणाम जर सुरू झाला तर आपल्या कुटुंबाला खूप त्रास होतो, आपल्या कुटुंबामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, त्याचबरोबर खूप साऱ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. तर या सर्व गोष्टींपासून बचाव होण्यासाठी आपण अगोदरच सावध व्हायचं आणि ह्या वस्तू आपल्या घरातून आपण बाहेर काढून टाकायच्या. पुढची वस्तू जी आपल्याला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्या घराबाहेर काढून टाकायची आहे ती म्हणजे जुने चपलांची जोड, की जे तुटलेले असतील, खूप दिवसांपासून पडलेले आहेत, जे आपण कधी वापरत नाही, चामड्याच्या चपला असतील ज्या आपण वापरत नाही किंवा वापरणार पण नाही कधी, उगाच आपण सांभाळून ठेवलेले आहेत. तर असे जुने तुटलेले फाटलेले चपलांचे जोड आपण कधीही घरात ठेवायचे नाही, कारण चपलांमध्ये सगळ्यात जास्त दरिद्री सामावलेली असते असं आपल्याला ऐकायला मिळतं. आपली जर चप्पल हरवली तर आपण काय म्हणतो, जाऊ दे दरिद्री गेली असं म्हणतो, किंवा आपण कोणाची चप्पलसुद्धा कधी घालून येत नाही, कारण कशाला कोणाची दरिद्री आपल्या घरी न्यायची असं आपण म्हणत असतो. त्यामुळेच अशा तुटलेल्या चपला, जुन्या चपला असतील त्या ज्या आपल्याला वापरायच्या नाहीत त्या चपला आपण कधीही सांभाळून ठेवायच्या नाही, त्या वेळीच घराबाहेर आपण काढून टाकायच्या आहे. आणि श्रावण महिन्यात आपण चामड्याची चप्पल वापरायची नाही. समजा तुम्ही जर चामड्याची चप्पल वापरत असाल तर श्रावण महिन्यात आपण चामड्याची चप्पल वापरायची नाही. बरेच जण श्रावण महिन्यात तर चप्पलसुद्धा घालत नाही, पण तुम्ही ती तुमची इच्छा आहे घालायची की नाही घालायची, पण श्रावण महिन्यात चामड्याची चप्पल आपण वापरायची नाही. अशा जर चपला आपण घरामध्ये ठेवल्या तर आपल्या घरात वास्तुदोष निर्माण होतात आणि मोठ्या प्रमाणात अलक्ष्मी आपल्या घरात नांदते, दरिद्री आपल्या घरामध्ये येते. त्याचबरोबर जुने पुराणे कपडे असतील तर ते सुद्धा आपण घराबाहेर काढून टाकायचे आहेत की जे आपल्याला वापरायचे नाही. चांगले असतील तर ते दान करून टाकायचे आणि तुटलेले फाटलेले असतील तर ते घराबाहेर काढून टाकायचे आहे. आणि जे चांगले आहे आपल्याला वापरायचे आहे तेच आपण घरामध्ये ठेवायचे आहे. समजा तुमचे आपरे झालेले कपडे आहेत किंवा वापरून झालेले आहे पण चांगले झाले आहे, कुठे फाटले नाही, तर तुम्ही ते कपडे दान करू शकता. तर अशा ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या तर या वस्तू तुमच्या घरामध्ये असतील, यांच्यापैकी सगळ्या वस्तू असतील किंवा एखाद दुसरी वस्तू तुमच्याकडे असेल तर त्या वस्तू या चार पाच दिवसात म्हणजे श्रावण महिना सुरू होण्याच्या आतच आपल्या घराबाहेर नक्की काढून टाका. म्हणजे जी काही दरिद्री असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल ती सर्व नष्ट होईल आणि घरामध्ये सकारात्मकता येईल, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील. आणि श्रावण महिन्यात जे काही आपण व्रतवैकल्य करणार आहोत, जी काही भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करणार आहोत तर त्या सर्व पूजेचं फळ आपल्याला नक्की मिळेल. यापैकी काही वस्तू जर आपल्या घरामध्ये राहिल्या तर आपण कितीही उपासना केली तर त्याचं फळ आपल्याला मिळणार नाही. म्हणून वेळीच या वस्तू नक्की घराबाहेर काढून टाका. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.